जय जय रामकृष्ण हरी. आज आपण सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय सोळा ओवी क्रमांक चारशे सहा या ओवीचा थोडक्यात अर्थ पाहणार आहोत. ओवी अशी आहे: तरी मनुष्य देहाचा तागा घेऊन रुसती जे जगा, ते पदवी हिरोनी पैगा ऐसे ठेवी. अतिशय सुंदर अशी ओवी आहे. या ओवीचा थोडक्यात अर्थ असा आहे की मनुष्य देहात येऊनही जे लोक आपले कर्तव्य विसरतात आणि आपले अज्ञान दूर न करता, आत्मज्ञान ग्रहण न करता जीवन जगतात, त्यांची मनुष्यदेह पदवी हिरावून घेऊन त्यांना अतिशय क्लेशदायक योनीमध्ये पाठवले जाते. थोडक्यात काय, तर ह्या अनमोल अशा मनुष्यदेहात येऊनही आपले कर्तव्य जो विसरतो आणि सुंदर असे भगवंताचे नामस्मरण करण्याचे जो विसरतो त्याला चांगले काय वाईट काय याची जाणीव होत नाही आणि म्हणूनच त्याला अतिशय कनिष्ठ योनीमध्ये पाठवले जाते. ज्या ठिकाणी साधे गवत सुद्धा उपलब्ध नाही अशा ठिकाणी त्याला वाघ, हत्ती, विंचू, साप या योनीमध्ये पाठवले जाते आणि मग अतिशय क्लेशदायक जीवन तिथे ते जगतात. त्यांना साधे खायला काहीही न मिळाल्यामुळे ते इतर प्राण्यांचे लचके तोडून आपले जीवन जगतात आणि अतिशय क्लेशदायक अशा वातावरणात जीवन जगतात. थोडक्यात काय, तर या अनमोल अशा मनुष्य देहात येऊनही जो भगवंताचे नामस्मरण करण्यात विसरतो, आपले कर्तव्य विसरतो आणि आत्मिक स्वरूपाचे ज्ञान ग्रहण करत नाही, त्याची ही मनुष्यदेहाची पदवी हिरावून घेऊन त्याला नीच योनीमध्ये पाठवले जाते आणि या जन्ममरणाच्या फेऱ्यात तो अडकतो आणि अतिशय क्लेशदायक जीवन जगतो. जय जय रामकृष्ण हरी.